GONDIA जिल्ह्यात गेल्या 4 दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाले. संततधार पावसामुळे जिल्ह्यातील नद्यांना पूर आला असून त्या दुथडी भरून वाहत आहेत. तर अनेक ठिकाणी जिल्ह्यातील प्रमुख मार्ग पाण्याखाली गेल्यानं वाहतूक ठप्प झाली आहे. या मुसळधार पावसाचा सर्वाधिक फटका जिल्ह्यातील शेतकऱ्यांना बसलाय. GONDIA जिल्हा हा भाताचे आगार म्हणून ओळखला जातो आणि शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात आपल्या शेतात भात पिकांची पेरणी केली होती. मात्र या आलेल्या अतिवृष्टीमुळे शेतांना तळ्याचे स्वरूप प्राप्त झालंय. सर्वत्र पाणी साचल्यानं नव्यानं पेरणी केलेला भात पीक सडण्याच्या मार्गावर आहे. शेतकऱ्यांनी मोठ्या आशेनं पेरणी केली होती, परंतु पावसानं सर्व आशांवर पाणी फिरवलंय. डोळ्यासमोर पीक खराब होत असल्यानं शेतकरी हवालदिल झालेत. शासनानं तातडीनं नुकसानीचे पंचनामे करून आर्थिक मदत द्यावी अशी मागणी संतप्त शेतकऱ्यांकडून केली जात आहे. GONDIA जिल्ह्यातील या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलं असून त्यांना तातडीनं शासकीय मदतीची अपेक्षा आहे. प्रशासनानं याकडे गांभीर्यानं लक्ष देऊन तातडीनं उपाययोजना कराव्यात अशी मागणी होत आहे.
4 दिवसापासून हा जो मुसळधार पाऊस सुरू आहे याच्यामध्ये मी 3.5 एकर शेती लावली होती. त्याच्यामध्ये पूर्ण धान माझ्या डुबलेला आहे आणि हा धान पूर्ण आता सडणार आहे. याच्यापैकी आम्हाला काही आता अपेक्षा नाही आहे, कारण पूर्ण धान सडलेलं आहे. 4 दिवसापासून धान पूर्ण डुबलेलं आहे. तर शासनाने आमच्या धाना येऊन शेतामध्ये येऊन आमच्या शेताचे पंचनामे घ्यावे व त्वरित तो आम्हाला मोबदला भरून द्यावा किंवा उचित आर्थिक मदत आणि उचित आम्हाला न्याय द्यावा.
आम्ही जे रोपं लावलं होता ते आमचे रोपं ह्या 4 दिवसाच्या पावसामुळे खराब झालेलं आहे ना. आता आम्हाला रोपं कसं लावणार आणि खार तर आता टाकू शकत नाही, पण रोपं पूर्ण खराब झालं आहे. या रोपांच्या काही भरपाई वगैरे मिळाय आणि आमचे जे नुकसान झालेलं आहे त्यांच्या शासनाने येऊन इथं पंचनामे करावे आणि शासनाने जे आर्थिक मदत होते ते ती देण्याची कृपा करावी.
प्रतिनिधी राधाकिसन चुटे, NTV news Marathi, Gondia.